जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी ते हिवरी या गावापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 12 कोटी रुपयांचे डांबरीकरण रस्त्याचे काम मंजूर झाले असून या रस्त्यावरून हिवरी, बामनदा, खांडवा तसेच शेकडो शेतकऱ्यांच्या मुख्य वापराचा रस्ता आहे. बऱ्याच दिवसांपासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे, परंतु या मुख्य रस्त्याचे व अनेक ठिकाणी असलेले पुलांचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून या कामावरील ठेकेदार मनमानी करत असल्याचं दिसून येत आहे. कामावर बोगस माती मिश्रित रेती वापरण्यात येत आहे, तसेच इतरही बोगस साहित्य वापरण्यात येत असून याकडे कुणीही लक्ष देत नसल्याचे शेतकरी व ग्रामस्थांकडून सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या रस्त्याचे व पुलाचे बांधकाम अंदाजपत्रकानुसार होत नसून कामाकडे हेतुपुरस्सर कानडोळा व हलगर्जीपणा केल्याचं अनेकांना दिसत आहे. ठेकेदाराला रस्त्याच्या व पुलाच्या कामावर अंदाजपत्रकानुसार साहित्य वापरण्याचे सांगितले असता आम्हाला चांगली रेती व साहित्य मिळतच नाही असं उत्तर दिलं जातं. सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर ठेकेदार व इंजिनियर संगनमताने शेतकरी, ग्रामस्थ व शासनाची दिशाभूल करत असून रस्त्याच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याची कुजबूज परिसरात सुरू आहे. या रस्त्याच्या कामावर पाहणी करणारे बांधकाम विभागाचे अधिकारी मात्र डोळ्यावर झापडे लावून झोपले आहे की काय असा प्रश्न निर्माण होत असून शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी त्वरित लक्ष घालून चांगल्या प्रतीचे काम करून घ्यावे अशी मागणी आता परिसरातील नागरिकांमधून होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा तालुका अध्यक्ष. मला 2 दिवस अगोदर, मी पत्रकारिता पण करतो, 2 दिवस अगोदर शेतकऱ्यांनी एक बातमी लावण्यासाठी निवेदन दिलं होतं. तर त्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून देऊळगाव ते हिवरी पर्यंत काम चालू आहे. त्या रस्त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती किंवा त्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं काम करत आहे ठेकेदार, अतिशय खराब आणि नालगटाची रीती अशी माती मिश्रित रीती वापरतोय म्हणून.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.